IBN जनमत न्यूज मार्फत पारावरील चर्चा या कार्यक्रमामध्ये हजर झालेलो आहोत. गावातील सर्व स्थानिक पुढारी, गावकरी, नागरिक, मतदार यांच्या काय भावना आहेत लोकसभा मतदारसंघाविषयी, लोकसभेच्या उमेदवाराविषयी, ते आज आपण त्यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. सत्ताधारी पक्षाचे सरपंच बाबाराया बडे, उपसरपंच बाबासाहेब बडे, मोहनदादा जगताप मित्रमंडळाचे पदाधिकारी बिभीषण बडे व गावातील सर्व मतदार उपस्थित आहेत. सर्वप्रथम आपण सत्ताधारी पक्षाचे उमेदवार माननीय डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्याविषयी काय प्रभावी उमेदवार आहेत किंवा त्यांनी 5 वर्षे काय कार्य केलं याविषयी आपण सरपंच बाबाराय बडे यांना विचारू. काय काम केलं आपल्या उमेदवारांनी गेल्या 5 वर्षामध्ये?
गेल्या 5 वर्षामध्ये जर विचार केला तर आपल्या जिल्ह्याचा विचार करू आपण, तर सरळ सरळ जर आपला जो काही जिव्हाळ्याचा प्रश्न होता रेल्वे, तर रेल्वे आपली जवळपास आता आलेली आहे नगरपासून परळीपर्यंत. तर तो तर एक महत्त्वाचा प्रश्न झाला. आणि 9 राष्ट्रीय महामार्ग आपल्या लोकप्रिय खासदार प्रीतमताई मुंडे यांनी
बोला.
9 महामार्ग आपल्या जिल्ह्यामधून जवळजवळ 10,000 कोटी रुपयाचे हे निधी खिचून आणलेला आहे.
हॅलो, बोला ना. पाराखाली,
तसंच खासदाराचं अजून जर हे दुसरं जर यश म्हटलं तर आपल्या ह्याच्यामध्ये पासपोर्टची जी काही व्यवस्था होती, सर्वसाधारण माणसाला परदेश दौरा करायचा असेल तर आपल्याला मुंबई या ठिकाणी जाऊन पासपोर्टचं हेलपाटे मारावं लागत होते, तर ते देखील कार्यालय आपल्या बीडमध्ये ताईंनी आणलेलं आहे.
पाराखाली.
तर ह्या अशा लोकप्रिय खासदार ताईंनी जवळजवळ 20-25 हजार करोड रुपयाचा निधी आपल्या जिल्ह्यासाठी खेचून आणलेला आहे. त्यामुळं त्यांचा जो येणारा काळ आहे तो जसे ते देशामध्ये विक्रमी मतांनी निवडून आले होत्या त्याच पद्धतीनं आताही निवडून येते.
आपल्या गावातून या लोकसभेसाठी ताईंना किती टक्के मतदान होईल असा अंदाज आहे?
माझा अंदाज 95% मतदान होईल ताईला.
लोक या खासदार फंडातून आपल्या गावामध्ये काही काम झालेले आहेत का?
आपल्या खासदार फंडातून ज्या ठिकाणी आपण उभा राहिलो आहेत त्याच ठिकाणी ताईने आपल्याला 10 लक्ष रुपयाचा खासदार फंडामधून सभागृह उभारणीसाठी निधी दिलेला आहे. त्याची वर्क ऑर्डर झाली आहे आणि ही आचारसंहितेमध्ये आपलं काम चालू करता येणार नाही, तरी आपण आचारसंहिता जशी संपल तसंच आपण काम चालू करणार आहोत.
या बीड जिल्ह्यामध्ये दोघं बहीण भावांचं जास्त वर्चस्व दिसून येते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा धनंजय मुंडे विरोधी पक्षनेते आणि भाजपमध्ये पंकजाताई मुंडे, याच दोघांमध्ये प्रभावी कोण आणि का?
ताईचा जर विचार केला तर ताई एक असं नेतृत्व आहे आणि जिल्ह्यामध्ये जर आपला विचार केला तर 75 वर्ष झालं, जे काय 70 वर्ष झालं, 70 वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती. जे 70 वर्षाचा जर निधीचा विचार केला आणि ह्या 4.5 वर्षाचा जर विचार केला तर एवढा निधी आपल्या जिल्ह्यामध्ये कधीच आला नव्हता. तर ताईचं नेतृत्व हे जे आहे ते खूप मोठं सागरासारखं नेतृत्व आहे आणि ताई महान आहेत.
या महाराष्ट्र राज्यात सरकारनं जी कर्जमाफी केलेली आहे, ही कर्जमाफी खरंच सर्वसामान्यापर्यंत पोहोचली का?
हो, पोहोचलेली आहे. 1.5 लाख रुपये अगोदर कुटुंबामध्ये होती, नंतर प्रत्येक व्यक्तीला 1.5 लाख रुपये दिलेले आहे. आणि जवळपास माझ्या गावामध्ये तरी असं मी समजू शकतो की जवळजवळ 90% लोकांना किंवा 95% लोकांना त्याचा फायदा झालेला आहे.
आताच्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये कृषी सन्मान योजना एक नवीन योजना या शासनाने शेतकऱ्यांसाठी चालू केली. या योजनेची काही कार्यवाही आपल्या गावामध्ये झालेली आहे काय?
कार्यवाही झालेली आहे. पुढच्या महिन्यामध्ये 2-2 हजाराचा पहिला हप्ता निश्चित पडेल. मी आजच पेपरला वाचला आहे. तर आपल्या जिल्ह्यामधला जो काही लोकांच्या हप्त्यावर पडले आहे बजेट 2-2 हजार रुपये आणि ते देखील पुढच्या महिन्यामध्ये पडेल.
याच भाजप प्रणित असलेले भाजपचे सरपंच यांनी लोकसभेचे खासदार प्रीतमताई मुंडे यांनी काय विकास केला, गावासाठी काय निधी दिला याविषयी त्यांनी माहिती दिलेली आहे. धन्यवाद. बीड जिल्ह्यामध्ये दोघं बहीण भावांचं जास्त वर्चस्व दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा धनंजय मुंडे विरोधी पक्षनेते आणि भाजपमध्ये पंकजाताई मुंडे, याच दोघांमध्ये प्रभावी कोण आणि का?
ताईचा जर विचार केला तर ताई एक असं नेतृत्व आहे आणि जिल्ह्यामध्ये जर आपला विचार केला तर 75 वर्ष झालं, जे काय 70 वर्ष झालं, 70 वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती. जे 70 वर्षाचा जर निधीचा विचार केला आणि ह्या 4.5 वर्षाचा जर विचार केला तर एवढा निधी आपल्या जिल्ह्यामध्ये कधीच आला नव्हता. तर ताईचं नेतृत्व हे जे आहे ते खूप मोठं सागरासारखं नेतृत्व आहे आणि ताई महान आहेत.
या महाराष्ट्र राज्यात सरकारनं जी कर्जमाफी केलेली आहे, ही कर्जमाफी खरंच सर्वसामान्यापर्यंत पोहोचली का?
हो, पोहोचलेली आहे. 1.5 लाख रुपये अगोदर कुटुंबामध्ये होती, नंतर प्रत्येक व्यक्तीला 1.5 लाख रुपये दिलेले आहे. आणि जवळपास माझ्या गावामध्ये तरी असं मी समजू शकतो की जवळजवळ 90% लोकांना किंवा 95% लोकांना त्याचा फायदा झालेला आहे.
आताच्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये कृषी सन्मान योजना एक नवीन योजना या शासनाने शेतकऱ्यांसाठी चालू केली. या योजनेची काही कार्यवाही आपल्या गावामध्ये झालेली आहे काय?
कार्यवाही झालेली आहे. पुढच्या महिन्यामध्ये 2-2 हजाराचा पहिला हप्ता निश्चित पडेल. मी आजच पेपरला वाचला आहे. तर आपल्या जिल्ह्यामधला जो काही लोकांच्या हप्त्यावर पडले आहे बजेट 2-2 हजार रुपये आणि ते देखील पुढच्या महिन्यामध्ये पडेल.
याच भाजप प्रणित असलेले भाजपचे सरपंच यांनी लोकसभेचे खासदार प्रीतमताई मुंडे यांनी काय विकास केला, गावासाठी काय निधी दिला याविषयी त्यांनी माहिती दिलेली आहे. धन्यवाद. मोहनदादा जगताप मित्रमंडळाच्या मार्फत विविध कार्यक्रम घेतले जातात. मीच माजलगाव मतदारसंघातला भावी आमदार आहे या उद्देशाने पूर्ण माजलगाव मतदारसंघामध्ये फिरतात. त्यांच्याच मित्रमंडळाचे अध्यक्ष बिभीषण बडे आहेत. त्यांच्या मित्रमंडळाविषयी काय कार्य केलं ते सांगते.
खरं सांगायचं झालं तर मोहनदादा जगताप हे एक सर्वसामान्यांचा मुलगा आहे. त्यांचे वडील जरी आमदार असले तरी खरं सांगायचं तर त्यांच्या वडिलांनी स्वतः ऊस तोडलेला आहे. हे सर्व सत्य परिस्थिती आहे. आणि त्यांचं कार्य सांगायचं झालं तर आजपर्यंत कोणतंही पद नाही, परंतु शिक्षण सभापती असताना आपल्याला आठवत असेल की आपल्या गावामध्ये सुद्धा या ठिकाणी वस्तीशाळा निर्माण केल्या होत्या. अशा वस्तीशाळेच्या माध्यमातून अनेक या ठिकाणी गोरगरिबांचे मुलं आज पगार उचलत आहेत. याचं जर श्रेय कोणाला असेल तर मोहनदादा जगताप यांना आहे. आणि प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी शाखा करून गावातील कोणते जे पाण्याचा प्रश्न असेल, कोणाचा एखादा बोरचा प्रश्न असेल, कोणाचा एखादा विजेचा प्रश्न असेल आणि एक छोट्या प्रकारची मदत आणि आपल्या एक स्वतःच्या खिशातून सोडण्याचा प्रयत्न या ठिकाणी मोहनदादा मित्रमंडळातर्फे होतो.
या मोहनदादा मित्रमंडळामध्ये सध्या कोणत्या पक्षाच्या बाजूला आहेत हे आणखीन काही निश्चित झालेलं दिसत नाही, परंतु ताईच्या स्टेजवर जाते, मला तिकीट द्या असं काही ह्यांच्या चर्चा आहेत. नेमकं आता लोकसभेमध्ये कुणाचा प्रचार करताना दिसणार आहेत आपले साहेब?
तसं सांगायचं झालं तर या ठिकाणी मोहनदादा जगताप हे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या दिशेने वाटचाल चालू आहे आणि मला विश्वास आहे की या ठिकाणी मोहनदादा जगताप यांना ताई उमेदवारी देऊन या ठिकाणी माजलगाव मतदारसंघामध्ये आमदार हे भावी दादाच असतील हे मला विश्वास आहे. आणि मला म्हणजे मी सांगू शकत नाही, परंतु मला खात्री आहे की मोहनदादा नक्कीच या ठिकाणी प्रीतमताईचा या ठिकाणी प्रचार करून त्यांना विजयामध्ये सिंहाचा वाटा मतदारसंघामधून असेल ही तुम्हाला खात्री देतो.
हे होते मोहनदादा जगताप मित्रमंडळाचे बिभीषण बडे. मतदार बंधूंना विचारायचा प्रश्न.
माननीय उपसरपंचांना माझी अशी विनंती आहे, मी त्यांना एक असं विचारू शकतो की देशाच्या हितासाठी नरेंद्र मोदी यांना मतदान करणं योग्य आहे का? माझा एवढाच प्रश्न आहे त्यांना. मी सर्व तिन्ही सरपंच, उपसरपंच, युवा नेतृत्व, अध्यक्ष यांना चारही जणांना मला विचारायचं की देशाच्या हितासाठी जर पाकिस्तानसारख्या देशाला नाश्ता जर दिल्लीत करू वाटत करायचा असेल किंवा त्यांना करण्याची वेळ येऊ द्यायची नसेल तर माझं असं मत आहे की नरेंद्र मोदी यांना मतदान करणं योग्य आहे का देशाच्या हितासाठी?
नक्कीच नरेंद्र मोदी यांना मतदान करणं योग्यच राहील. आजपर्यंत आपण पाहिलं की सर्वसामान्यांचं कुठलंही नेतृत्व देशाचं राजकारणामध्ये पंतप्रधान पदावर पोहोचलं नव्हतं, पण एक चहा विकणारा माणूस या देशाचा पंतप्रधान.
IBN जनमत मार्फत पारावरच्या गप्पा या कार्यक्रमामध्ये गावातील जे मतदार आहेत त्यांच्या काय शंका आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत हे त्यांना विचारू. तिथे उत्तरेश्वर घुले हे आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे, ते काय अडचणी त्यांना ते विचार.
गावामध्ये
गावातील नागरिकांचा किंवा शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे की या भागामध्ये 3-4 साखर कारखाने आहेत, त्यापैकी 3 पक्षाचे 3 साखर कारखाने आहेत. वैद्यनाथ साखर कारखाना माननीय पालकमंत्री पंकजाताई मुंडे, माजलगाव सहकारी साखर कारखाना प्रकाशदादा सोळंके, मोहनदादा जगताप मित्र मंडळाचा छत्रपती साखर कारखाना आणि एक खाजगी तत्वावर चालणारा बजाज जय महेश साखर कारखाना आणि जे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे यांचा सुद्धा येडेश्वरी साखर कारखाना या भागातून ऊस घेऊन जाणार आहे. परंतु या भागातील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की हे साखर कारखाने, साखर कारखानदार सर्व ऊसाचं राजकारण करतात, जे आपल्या पक्षाचेच आहेत यांचाच ऊस घेऊन जातात असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. याविषयी आपण काय सांगणार?
ऊसामध्ये मुळीच माझं गाव कारखाना आणि येडेश्वरी कारखाना यांनी राजकारण केलेलं नाही. सहकारी तत्वावर कारखाने चालणारा असल्यामुळं कसलंही या ठिकाणी राजकारण न करता प्रोग्रामप्रमाणे नोंदीप्रमाणे ऊस नेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, यात कुठलीही शंका नाही.
गेल्या वर्षी वैद्यनाथ साखर कारखान्याला ऊस गेलेला आहे या परिसरातला, त्या शेतकऱ्यांचे बरेच दिवसापर्यंत ऊसाचे बिल दिले नाहीत, याविषयी काय सांगणार तुम्ही?
बिल सर्वांचे दिलेले आहेत, थोडा उशीर झाला. बिल सर्वांचे दिलेले आहेत, थोडा उशीर झाला असेल, बँक प्रकरण करण्यामध्ये थोडा उशीर झाला होता, पण बिल सर्वांचे दिलेले आहेत. प्रश्न द्या ना पुन्हा विचारा.
सध्या आपल्या मतदारसंघाचे जे आमदार आहेत ते खरंच कर्तव्यदक्ष आमदार आहेत का, असा जी सर्वसामान्याच्या मनात शंका आहे ते मी तुम्हाला प्रतिनिधींना विचारतोय. खरंच ते कार्यक्षम आमदार आहेत का आणि त्यांनी आपल्या गावासाठी काय केलं आहे आजपर्यंत? 6 वेळेस शाळेमध्ये कार्यक्रम घेऊन ते आले होते, परंतु त्यांनी 6 वेळेस शाळेत येऊनही 1 रुपयाचा शाळेसाठी निधी दिलेला नाही. याविषयी आपलं काय मत आहे?
आपल्या भागाचे विद्यमान आमदार हा एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीनं केंद्राच्या आणि राज्याच्या ज्या काही योजना आहेत त्या योजना आणण्यासाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केले. आपल्या गावातही त्यांनी भरपूर निधी दिला. शाळेमध्ये निधी नसला जरी दिला तरी आमदार फंडामध्ये शाळेला थेट निधी देण्याची तरतूद नाहीये, त्याच्यामुळे ते देऊ शकले नाहीत. त्यांच्या माध्यमातून बस स्टँड ते मंदिरापर्यंत जो गावाचा जिव्हाळ्याचा प्रश्न होता तो 13 लाख रुपये देऊन त्यांनी हा रस्ता केलाय. गावामध्ये विविध ठिकाणी पांदन रस्ते करण्यासाठी 15 लक्ष रुपयाचा निधी दिलाय.
25-15 अंतर्गत 3-3 लाखाचे 6 रस्ते त्यांनी दिलेले आहेत. निधीच्या बाबतीत विद्यमान आमदार कुठंच कमी पडलेले नाहीत. याच्या उलट या इथून जाणारा खामगाव पंढरपूर हायवे याच्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये मतदारसंघात भरपूर त्यांनी रस्त्यांचं जाळं निर्माण केलेलं आहे. गावोगावी सभा मंडप असतील, वेगवेगळ्या योजना असतील, ते कुठंच कमी पडले नाहीत. आत्ताच आपल्या गावाला त्यांनी पाणी पुरवठा योजनेसाठी ना हरकत दिलेली आहे आणि पाणी पुरवठा योजना लवकरच मंजूर.
काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते बाबासाहेब बडे हे आज आपल्या पारावरच्या चर्चा या कार्यक्रमामध्ये हजर आहेत. त्यांना विचारू की आपल्या उमेदवाराबद्दल काय सांगा.
आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे जे आहेत ते तळागाळातले ग्रामपंचायत सदस्य ते जिल्हा परिषद सदस्यपर्यंत ग्राउंड लेवलला म्हणजे शेतकऱ्याचा मुलगा आहे. ते जर निवडून आला तर शेतकऱ्याला योग्य न्याय देण्यासाठी लोकसभेच्या विधानभवनात ते शेतकऱ्याविषयी शेतकऱ्याचे जे प्रश्न असतात त्या प्रश्नावर ते निश्चित बोलू शकतात. दुसरे विरोधी खासदार शेतकऱ्याची काय जाण आहे, शेतकऱ्याची जात काय ही त्यांना माहीत नाही, कारण त्यांना आदरणीय मुंडे साहेब, गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं आयतं वर्चस्व त्यांना मिळालेलं आहे.
अरे माझ्या गाडीला कोणी आडवं येत नाही, तुला काही कळा ना होय. तिथेच लागला चौका इथं गाडी
आणि हे बजरंग बाप्पा सोनवणेचं म्हणजे एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्याची अडचण काय आहे ही त्यांना समजू शकते, म्हणून त्यांना अधिकाधिक मताधिक्य देऊन एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आपल्या लोकसभेमध्ये प्रतिनिधी म्हणून पाठवण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
मागे 15 वर्ष आपल्या पक्षाची सत्ता होती किंवा संयुक्त काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती. या 15 वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये काय काम केलेलं आहे त्यांनी?
आपल्या मतदारसंघामध्ये लोकसभेचे जे आता उमेदवार आहेत त्यांचं कार्य मर्यादितच राहिलेलं आहे. जिल्हा परिषद सदस्य असतील ते त्यांच्या विधानसभेच्या मर्यादित आहे. त्यांचं कार्य सांगण्यासारखं म्हणजे त्यांना संधी मिळाल्यानंतर होईल, पण जे त्यांच्या पक्षानं कार्य केलं, आदरणीय शरद पवार साहेब असतील, यांनी 72,000 कोटी कर्जमाफी सरसगट दिली, कर्जमाफी सरसगट दिली. या सरकारनं कुणाला दिली कुणाला नाही दिली, कुणाचं त्याच्यात बसतंय नाही बसतंय, तत्वता शब्द आणून सगळा गोंधळ करून टाकलेला हे सरकार अगदी खालच्या थराला जाऊन शेतकऱ्याची हेळसांड करत आहे. ह्या सरकारचे उमेदवार या ठिकाणी निश्चित पराभूत होतील आणि बजरंग बाप्पा सोनवणे हेच विजयी होतील.
आपले उमेदवार मागच्या 5 वर्षामध्ये शिक्षण सभापती होते, असं एखादं कार्य आहे का त्यांनी 5 वर्षामध्ये शिक्षण सभापती असताना केलेलं?
हो आहे. माझ्या गावामध्ये कार्यक्रम जिल्हा परिषद शाळेत ठेवला, त्यावेळेस त्यांनी नगदी असं स्वरूपामध्ये त्यांनी मदत म्हणून एक गावाला 25,000 रुपयाची देणगी दिली होती आणि शाळेसाठी ज्या काही ISO मानांकन करण्यासाठी ज्या ज्या सुविधा शासनाच्या लागतील त्या त्या त्यांनी पुरवलेल्या.
या बीड जिल्ह्यामध्ये धनंजय मुंडे, विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे व पालकमंत्री पंकजाताई मुंडे या दोघांचंच वर्चस्व दिसून येत आहे. याविषयी धनंजय मुंडे विरुद्ध पंकजाताई मुंडे यामध्ये प्रभावी कोण आणि का आपल्याला वाटते?
आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब हेच प्रभावी आहेत, कारण त्यांनी तळागाळातून अगदी गल्लीतून अगदी शेतकऱ्याच्या ते शेतकऱ्याचे चिरंजीव आहेत, त्यांना शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाण आहे. आयत्या पिठावर रेगा मारणारे नाहीत, ते कष्टाने मेहनतीने कार्यकर्त्याच्या अडीअडचणीला पडून काममार्गी लावण्याचे काम हे फक्त धनंजय मुंडे साहेबच करत आहे.
हे होते गावंदरा ग्रामपंचायतचे उपसरपंच बाबासाहेब बडे.
20,000ची
मोहनदादा जगताप मित्र मंडळाच्या मार्फत विविध कार्यक्रम घेतले जातात. मीच माजलगाव मतदारसंघातला भावी आमदार आहे या उद्देशाने पूर्ण माजलगाव मतदारसंघामध्ये फिरतात. त्यांच्याच मित्रमंडळाचे अध्यक्ष बिभीषण बडे आहेत. त्यांच्या मित्रमंडळाविषयी काय कार्य केलं ते सांगते.
खरं सांगायचं झालं तर मोहनदादा जगताप हे एक सर्वसामान्यांचा मुलगा आहे. त्यांचे वडील जरी आमदार असले तरी खरं सांगायचं झालं तर त्यांच्या वडिलांनी स्वतः ऊस तोडलेला आहे. हे सर्व सत्य परिस्थिती आहे. आणि त्यांचं कार्य सांगायचं झालं तर आजपर्यंत कोणतंही पद नाही, परंतु शिक्षण सभापती असताना आपल्याला आठवत असेल की आपल्या गावामध्ये सुद्धा या ठिकाणी वस्तीशाळा निर्माण केल्या होत्या. अशा वस्तीशाळेच्या माध्यमातून अनेक या ठिकाणी गोरगरिबांची मुलं आज पगार उचलत आहेत. याचं जर श्रेय कोणाला असेल तर मोहनदादा जगताप यांना आहे. आणि प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी शाखा करून गावातील कोणते जे पाण्याचा प्रश्न असेल, कोणाचा एखादा बोरचा प्रश्न असेल, कोणाचा एखादा विजेचा प्रश्न असेल आणि एक छोट्या प्रकारची मदत आणि आपल्या एक स्वतःच्या खिशातून सोडण्याचा प्रयत्न या ठिकाणी मोहनदादा मित्रमंडळातर्फे होतो.
या मोहनदादा मित्र मंडळामध्ये सध्या कोणत्या पक्षाच्या बाजूला आहेत हे आणखीन काही निश्चित झालेलं दिसत नाही, परंतु ताईच्या स्टेजवर जाते, मला तिकीट द्या असं काही ह्यांच्या चर्चा आहेत. नेमकं आता लोकसभेमध्ये कुणाचा प्रचार करताना दिसणार आहेत आपले साहेब?
तसं सांगायचं झालं तर या ठिकाणी मोहनदादा जगताप हे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या दिशेने वाटचाल चालू आहे आणि मला विश्वास आहे की या ठिकाणी मोहनदादा जगताप यांना ताई उमेदवारी देऊन या ठिकाणी माजलगाव मतदारसंघामध्ये आमदार हे भावी दादाच असतील हे मला विश्वास आहे. आणि मला म्हणजे मी सांगू शकत नाही, परंतु मला खात्री आहे की मोहनदादा नक्कीच या ठिकाणी प्रीतमताईचा या ठिकाणी प्रचार करून त्यांना विजयामध्ये सिंहाचा वाटा मतदारसंघामधून असेल ही तुम्हाला खात्री देतो.
हे होते मोहनदादा जगताप मित्र मंडळाचे बिभीषण बडे.